नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर SRPFसाठी आपण प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. आजचा भाग 10वा आहे आणि एक महत्त्वाची सूचना, तर आपण जे जे प्रश्नपत्रिका काढलेल्या होत्या आणि पुढेसुद्धा काढणार आहोत, जवळपास आत्तापर्यंत 2 प्रश्नपत्रिका अवेलेबल झालेल्या आहेत. ज्यांनी ज्यांनी सोडवल्या नसतील तर सोडून घ्या. आणि एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर आपण जे जे प्रश्न काढलेले आहेत रिपीट रिपीट झालेले, तर जवळपास काल जे जिल्हा पोलीसचे पेपर झालेत त्याच्यामध्ये 8 ते 10 प्रश्न आपल्या सिरीजमधून आलेले आहेत. तर त्यामुळे जेवढं तुम्ही कमी आणि दर्जेदार स्टडी मटेरियल वाचाल तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे अवश्य बाय करून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. खाली नंबर आहे, सर्व बॅचची इन्फॉर्मेशन आहे, व्यवस्थित वाचून पेड करून स्क्रीनशॉट टाकल्यास तुम्हाला सर्व प्रश्नपत्रिका स्टडी मटेरियल मिळून जाणार आहे. तर पहा, पहिला प्रश्न, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, कारण का असेच आपण व्हिडिओ सोडवत असतो. आणि हे जे प्रश्न आहेत ते हमेशा रिपीट होणारे प्रश्न आहेत आणि यावर्षीसुद्धा या 10 प्रश्नापैकी 100% 4 ते 5 प्रश्न पडतीलच अशी आमची अपेक्षा आहे. तर लक्षात असू द्या, खालीलपैकी कोणता दिवस राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो? तर मराठी राजभाषा म्हटलेलं आहे. लक्षात असू द्या, 27 फेब्रुवारी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी उत्तर लिहिलं असेल, पण हे चुकीचं उत्तर आहे. कारण का 27 फेब्रुवारीला काय असतं की मराठी भाषा गौरव दिन असतं. तर लक्षात असू द्या. तर मराठी राजभाषा दिन याच्यामध्ये ऑप्शन नाही आहे. तर मराठी राजभाषा दिन 1 मेला साजरा केला जातो, तर लक्षात असू द्या. त्यानंतर गळ्याला तात लावणे, आणि भरतीमध्ये जर प्रश्न असा झाला त्याचं उत्तर हे जर लिहिलं तर बरोबर आहे, कारण का प्रश्न वगैरे त्यांनी चुकीचा टाकला, बट योग्य उत्तर आपलं हे होऊ शकतं किंवा असेलच, त्यांना द्यावंच लागणार मार्क. गळ्याला तात लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर गळ्याला तात लावणे याचं जे आहे ते प्रांतिक संकटात घालणे किंवा अतिजास्तीच्या संकटामध्ये लोटून देणे, लोटणे हे त्याचं योग्य उत्तर होतं. आणि वाक्यप्रचार कसे करा जे की तुमच्या दैनंदिन जीवनातले असावेत, म्हणजे उचललेली जीभ लावली टाळाला, म्हणजे जे आपण रोजा जीवनामध्ये जे वापर करतो तशा टाईपचे. त्यानंतर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करा. आला होता, खूपदा येईल अशी अपेक्षा आहे. तर खालीलपैकी कोणते बल हे भारतीय केंद्रीय सशस्त्र पोलीस बल नाही असं त्यांनी म्हटलं. त्यानंतर पहा, मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या जाती किती आहेत? नॉर्मली 8 जाती आहेत. आणि व्याकरणाच्या कॉमन कॉमन गोष्टीवर तुम्ही भर द्या, जे वर्णाचे प्रकार आहेत त्या वर्णांवर भर द्या आणि मी जे जे सांगत आहे त्याचीच तुम्ही तयारी करा, जास्त करू नका. त्यानंतर कोणत्या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला? हा करंट अफेअर आहे जो की अशोक सराफ यांना मिळालेला आहे. आणि भारतीय लोकसभेची सदस्य संख्या किती? लक्षात असू द्या, याच्यामध्ये 552 आहे, 252 जी आहे ती राज्यसभेची आहे, त्यानंतर 288 जी आहे ती आपल्या महाराष्ट्र विधानसभेची आहे आणि 78 विधान परिषदेची आहे.
यावर आपल्या महाराष्ट्रातून 48 जातात. या ठिकाणी महाराष्ट्रातून किती जातात कमेंट करा. आणि लक्षात असू द्या, जे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते मी कव्हर करत आहे. व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. बाजूचा बेल आयकॉन दाबून घ्या, जशी अपडेट पडेल तशी तुम्हाला मिळून जात राहील. त्यानंतर खालीलपैकी महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते, राज्य फुलपाखरू कोणते? तर ब्लू मॉर्मॉन हे जे आहे ते या नावाचं किंवा या जातीचं आपल्या महाराष्ट्र राज्याचं फुलपाखरू आहे. राज्य फुलपाखरू, जे राज्य फुलपाखरू, फळ, त्यानंतर जे झाड, त्यानंतर जे प्राणी म्हणा, पक्षी म्हणा, सर्व तुम्ही नोट डाऊन करून घेऊन जा. त्यानंतर पाठीमागून जन्मलेला याला खालीलपैकी काय म्हणतात किंवा एक शब्द द्या. तर अनुज त्याला म्हटलं जातं किंवा धाकटा भाऊ किंवा छोटा भाऊ, त्याला पाठीमागून जन्मलेला असतो त्याला अनुज या नावानं ओळखलं जातं. आणि खालील वाक्यात प्रयोग ओळखा. तर हा जो प्रश्न आहे 100% पडण्याची दाट दाट शक्यता आहे. जेवढे प्रश्न आहेत ते पडण्याची शक्यता आहे. पोलिसांनी चोर पकडला, हा जो प्रश्न आहे तो काय आहे तर लक्षात असू द्या, हा जो चोर पकडला हा कर्मणी प्रयोगातलं वाक्य आहे. आणि मृत्युंजय या कादंबरीचे लेखक शिवाजी सावंत. तर मित्रांनो, काळजीपूर्वक पाहिला असाल तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. आणि ज्यांनी ज्यांनी टेस्ट बाय करून सोडवली नसेल सोडून घ्या, खूप महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी डिस्कस करण्यात आलेले आहेत. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा.